प्रियंका चतुर्वेदी यांनी खासदारांवर आणि मुख्यमंत्र्यांवर टीका केली.
तर प्रियंका चतुर्वेदी ह्या टीका करतात, समजा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा खासदारचे जे उमेदवार श्रीकांत शिंदे, तर त्यांनी स्वतःकडं पण आधी बघावं ना, त्यांनी किती पक्षामध्ये उड्या मारलेल्या आहेत, जिथे भेटेल तिथेच जायचं त्यांचं धोरण आहे. मग त्यांनी इतर लोकांवरती हे करू नये. आम्ही तर उठाव केला होता आणि त्यांच्याजवळ काय माहिती का, कुठलाही विकासाचा अजेंडा नसल्यामुळे, सांगण्यासारखं काही नसल्यामुळे मग ते असे पिक्चरचे उदाहरण देत असतात, हे असं लिहिलं होतं, पिक्चरमध्ये दाखवलं होतं वगैरे असं ते वगैरे. श्रीकांत शिंदेचं कार्य बोलतं, त्यांनी जे काम केलेलं आहे ते काम बोलतं. ते एकनाथ शिंदे तर ठीक आहे, एकनाथ शिंदे सुपुत्र हे हा काही गुन्हा नाही, परंतु असं बोलणं ह्याच्यावरनं त्या बाईची मानसिकता आपल्याला समजते. आता महिला आहे, आपण तिच्याबद्दल जास्त काही बोलू शकत नाही, परंतु त्यांनी आधी हे सर्व बोलताना स्वतःकडं बघावं का आपण खासदारकीसाठी किती ठिकाणी फिरलात, आधी किती कुठं कुठं गेलात, ते आधी विचार करावा, नंतर दुसऱ्याकडे बोट दाखवावं.